दिलेला आहे. तुम्ही काय सांगाल?
आ, मला असं वाटते खूप सारे इशारे पहिलेही भेटलेले आहे. लोकसभा ते जिंकले तर अ, लोकशाही जिवंत आहे. विधानसभेत ते पडले तो लोकशाहीची हत्या, संविधानाची हत्या. जेव्हा तुम्ही लोकसभा निवडून आले तेव्हा लोकशाही जिवंत होती आणि चार महिन्यांनी लोकशाहीचं मरण कसं होऊ शकते? तर मला असं वाटते हा सरी जोक आणि गंमत ऑपोजिशन पार्टी करत आहे. स्वतःचे आतमध्ये झाकून लोकांसाठी काय केलं पाहिजे, शेतकऱ्यांची मदत कशी केली पाहिजे होती, लाडकी बहिणांना कसे बाहेर येऊन भाऊ म्हणून त्यांना मदत केली पाहिजे होती, या महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कसं केला पाहिजे होता, त्यावर ना बोलताना चोरी हा विषय, मत चोरी केली, मन इलेक्शन कमिशनवर आरोप करणं, हा सगळं जे घडलेलं आहे हा काँग्रेसनी गेल्या सत्तर साठ सत्तर वर्षापासून हा त्यांनीच केलेला आहे. आज नवीन काही सरकार बसलेली, नवीन योजना नाही आहे. तर मला वाटते चोर को पता होता है कि उसके अंदर कितना गहराई है, तो ऑपोजिशन ने बताना नहीं कि तुमने कितनी चोरियां की हैं. तो हम भी बोल सकते, आम्ही सांगू शकतो लोकसभामध्ये तुम्ही आमचे मत चोरी केले आणि म्हणून आमच्यासारख्या लोकांचा पराभव झाला. अ, एक परिवार, अ, मी आपल्याला एवढंच सांगू शकते, एक परिवार म्हणून जे ठाकरे परिवार एकत्रित येत आहे, एक परिवार म्हणून, महिला म्हणून खूप आनंद होतो की सगळे त्यांच्या कुटुंब एक होत आहे.
त्यांचा काही फरक पडेल का पुढच्या येणाऱ्या निवडणुकीत?
पण इलेक्शनचे खूप अगोदर आले असते, बाळासाहेब ठाकरेजींचं निधन झाल्यानंतर जर एकत्रित आले असते तर विचारांसाठी ते एकत्रित आले आहेत ते म्हणू शकले असते. पण आज जे एकत्रित येत आहे, घर में कुछ नहीं रहा और अंधेरा हो गया तो अब निकले हैं उजाला करने. तो आत्ता जे उद्धव ठाकरेजींचा परिवार एकत्रित आलाय तर तर महाराष्ट्राचे जनतेच्या पाहण्याचे जे दृश्य आहे तो सिंपती म्हणून नाही, खुशी म्हणून नाही, पण मजबुरीचं नाम म्हणजे ठाकरे परिवार. हा पद्धतीने लोक पाहते की एवढे त्रस्त झाले, एवढे मजबूर झाले की विचारांसाठी एक येऊ शकले नाही, आले नाही. आणि आज फक्त सत्यासाठी एक होणं हा एकत्रित होणं नाही म्हणत, हा मजबुरीचा नाम म्हणजे ठाकरे परिवार.